पुण्यातील मुंडवा जमीन घोटाळा प्रकरणी जमीन देणारी व्यक्ती अटकेत असेल तर मग जमीन घेणाऱ्या व्यक्तीला अटक का नाही? पार्थ पवार प्रकरणात कंपनीने उत्तर देण्यासाठी अजून किती दिवस मुदतवाढ मुदतवाढ घेणार आहात असे प्रश्न उपस्थित करीत ही शुल्कमाफी राजकीय दबावाशिवाय शक्य नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याची कल्पना नाही असे सांगणे म्हणजे जनतेला शुद्ध वेडे बनवणे आहे, ते देखील बहुमताच्या जोरावर, अशी प्रतिक्रिया शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी माध्यमांद्वारे बोलताना दिली.
संदर्भात मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना काही प्रश्न विचारले आहेत. तुम्ही ट्विटच्या माध्यमातून हे प्रश्न विचारले आहेत, तुमचे नेमके प्रश्न काय आहेत?
नाही, एकतर माझं याच्यात म्हणणं असं आहे की अधिवेशनाच्या तोंडावर काहीतरी थातूर मातूर कारवाई असावी म्हणून ही अटक झालेली आहे. परंतु अटक अजून 1 टक्क्यावाल्याला करायची का 99 टक्केवाल्याला करायची? कारण 1 टक्केवाल्याला केलं तर 99 टक्केवाल्याला 100% करावी लागेल. आणि म्हणून अमेडिया कंपनीच्या संचालकांना अजून अटक केली नाही. ज्या अर्थी देणारी व्यक्ती दोषी आहे त्या अर्थी घेणारीही व्यक्ती दोषी आहे. अमेडिया कंपनी या व्यवसायात असल्यामुळं 1 टक्केवाल्याला आणि 99 टक्केवाल्यांचा भेद करता येणार नाही. 99 टक्क्याच्या असा कोणताही कंपनीत असा नाही आहे की 99 टक्क्याच्या संमतीशिवाय 1 टक्क्यावाला काही निर्णय घेऊ शकतो. आणि म्हणून याच्यात 100% पार्थ पवार आणि ते पाटील या दोघांना सुद्धा अटक झाली पाहिजे. याच्यात अजूनही मुद्रांक शुल्क माफ करणारे अधिकारी कोण हाही खुलासा अजून झालेला नाही. आणि म्हणून या कंपनीला मला असं वाटतं राजकीय दबावाशिवाय काय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ झालेलं नाही. आणि म्हणून राज्य सरकार लपवाछपवी या प्रकरणात करतं. फक्त तेजवानीला अटक झालेली आहे. याच्यात पार्थ पवार आणि जे पाटील आहेत, जे 99% आणि 1 टक्केवाले यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. याच्यात महसूल खातं आणि गृह खातं लपवाछपवी करतंय.
नाही, पण जी शीतल तेजवानींना अटक झालेली आहे, विधिमंडळ अधिवेशनाच्या तोंडावर अटक होते, असा एक देखावा तयार केला जातोय का? कारण विरोधक गोंधळ घालणार या मुद्द्यावर, तर त्यावर तुम्हाला
गोंधळापेक्षा याच्यातला मुद्दा जो महत्त्वाचा आहे, महारत्नाची जमीन सरकारच्या ताब्यात असलेली जमीन ती एक व्यक्ती विकते, ती घेणाऱ्या जो घेणारी व्यक्ती आहे ती अजितदादांचे चिरंजीव आहे, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आणि त्याच्यामध्ये 100% राजकीय दबावाशिवाय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ होऊ शकत नाही. या अधिकाऱ्यांना माफ करता येणार नाही. या मुद्रांक शुल्क माफ करणाऱ्या, खरेदी विक्री करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा अटकेची कारवाई झाली पाहिजे. आणि जसं देणारा अटक आहे तसं घेणारा सुद्धा अटक झाला पाहिजे.
अजित पवारांच्या राजीनाम्याची विरोधक अधिवेशनात मागणी लावून धरणार आहेत का?
बिलकुल करतील, कारण याच्यात अजितदादांच्या सपोर्ट शिवाय, प्रेशर शिवाय एवढं मुद्रांक शुल्क इथं सरकारमधला अधिकारी एक रुपया कधी कमी करत नसतो, कोणाच्या बापाचा तो ऐकत नसतो.
परंतु इथं एवढं शुल्क कमी झालं याचाच अर्थ अजितदादांचा त्यांच्यावर दबाव होता.
दिग्विजय पाटील यांना पोलिसांनी चौकशीस बोलावलेलं आहे, पण ते असं म्हणतात की जय पवार यांच्या लग्नाला उपस्थित राहायचं आहे, त्यामुळे त्यांनी चौकशीसाठी वेळ मागितला आहे.
हे असंच वेळ काढून नेणार आहे. परंतु दिग्विजय पाटील असो किंवा पार्थ पवार असो, दोघांवर ही कारवाई सरकारला करावी लागेलच.
त्यासोबत दिग्विजय सिंह यांनी आत्ता भेट घेतली आहे उद्धव ठाकरे यांची. मुंबई महापालिका निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेसनं सोबत यावं या संदर्भात काही चर्चा झाली आहे आता?
मला माहित नाही, मी आता साहेबांकडे चाललेलो आहे. तिकडून जाऊन आलो असतो तर मी त्याच्यावर बोललो असतो, परंतु मी आता साहेबांना भेटायला चाललेलो आहे. ज्या नगरपालिका निवडणुका मागच्या 2 तारखेला झाल्या याच्यात संदर्भात सगळी माहिती देण्यासाठी मी साहेबांना भेटायला चाललेलो आहे.
आठवड्याभराचं अधिवेशन जाहीर झालेलं आहे. आठवड्याभरामध्ये सरकार काय न्याय देणार आहे? कारण
हे पहा, आठवड्याभराचं अधिवेशन म्हणजे ही फक्त दिखावा आहे. खऱ्या अर्थानं विदर्भात अधिवेशन होत असताना ते पूर्णपणे 2-3 आठवड्याचं व्हावं, विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा व्हावी. परंतु सरकारला तर याच्यापेक्षा ते कमी करायचं होतं, परंतु नाही जनलाजेचं मनाच्या लाजेमुळे त्यांनी किमान एवढं एक आठवड्याचं तरी ते केलेलं आहे. घेतला पाहिजे लवकर निर्णय, विरोधी पक्षनेत्याचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे. दोन्ही सभागृहाच्या लवकरात लवकर निर्णय सरकारने घ्यावा.